आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Ramkrishna Nagar Dattawadi येथील हनुमान मंदिर प्रांगणात न्यू दुर्गा महिला मंडळातर्फे 22 सप्टेंबर 2025 रोजी दुर्गादेवीची स्थापना करण्यात आली. मागील सलग 28 वर्षांपासून सुरू असलेली ही धार्मिक परंपरा आज परिसरातील श्रद्धाळूंना एकत्र आणणारा आध्यात्मिक उत्सव ठरत आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे यात महिला मंडळींचा पुढाकार. मंडळाच्या अध्यक्षा संगीता जेम्स फ्रान्सिस यांच्यासह सुषमा गौर, शीला अहिरवार, संगीता निभारते, वंदना भंगाळे, वंदना धकाते, प्रतिभा नानोटकर, ममता राऊत, अर्चना कोसी, माधुरी नाकाडे, प्रिया अन्नपूर्णा, राणी वाजपेयी, सुनीता मुंडले, शीतल पल्ले, सानिया James Francis, Kajal Verma, Shubhangi Taram, Wilson James Francis, Sagar Verma, Aditya Parihar व राहुल परिहार यांनी विशेष परिश्रम घेऊन हा 10 दिवसांचा उत्सव साकारला आहे. मंडळाच्या महिला सदस्यांनी घेतलेली ही मेहनत आणि भाविकांचा उत्साह यामुळे दरवर्षी हा उत्सव अधिकच रंगत जातो. सामाजिक एकोपा, धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक उत्साहाचा संगम म्हणजे न्यू दुर्गा महिला मंडळ आयोजित दुर्गोत्सव. भाविकांसाठी दररोज देवीच्या आरत्या, धार्मिक विधी, भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या निमित्ताने मंडळामार्फत परिसरातील सर्व श्रद्धाळूंना आवाहन करण्यात येत आहे की हनुमान मंदिर, रामकृष्णनगर, दत्तवाडी येथे देवीचे दर्शन घेऊन 10 दिवसांच्या या मंगलमय उत्सवात सहभागी व्हावे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की ही दुर्गादेवीची स्थापना फक्त धार्मिक कार्यक्रम नसून आमच्या मनांना एकत्र आणणारी प्रेरणा आहे. 28 वर्षांची परंपरा हेच या मंडळाचे मोठे यश आहे. 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवात धार्मिकतेसोबतच सामाजिक बंधुतेचा आणि आनंदाचा सोहळा अनुभवता येणार आहे.